आज एक आगड़ वेगड़ स माला आल मैं बोलव दिग्पाल तुम खूब आभारी है आगड़ा वेगड़ा सोहरा गाच रिलीज मी आयुष्यात पहिल्यांदाच बघतो मलाही <प्रावाँ> जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्ष झाली इंडस्ट्री पण असं काही जिवंत हा रिलीज सोहळा ठेवलाय आमच्या समोर त्यामुळे मी भारावून गेलोय मी माझी लाड़की बेला दिग्पाल जी माझी आवड़ती मृणाले अनिल जी धर्माधिकारी साहेब उलखी जी मंडल ये थे आपका बहुत बहुत शुक्रिया आभार आपने इतनी खूबसूरत फिल्म का निर्माण किया आहे आणि ज्ञानेश्वर माऊलींना सगळ्यांच्या हृदयात त्यांची प्रतिमा नेहमीच जागी असते आणि आज हा सोहळा करून आणखी जागी केली त्याबद्दल निकपाल तुमचे खूप खूप आभार आणि मी पुन्हा एकदा ह्या संस्थेचा खूप आभारी आहे की मला त्यांनी अगदी परवा बेलाचा फोन आला आणि मी आज हे सगळे जिवंत माझ्या डोळ्यांनी बघू शकलो त्याबद्दल धन्यवाद आज हे गाणं लोकार्पण केलेलं आहे सुंदर गाणारी दिसणारी तिने गायलं आहे आणि ही फिल्म खूप चालू लोकांच्या घराघरात ही फिल्म जाऊ हीच माऊली जर मी प्रार्थना धन्यवाद